बेसिकली ही ॲक्च्युली मला असे कमेंट जेव्हा सोशल मीडियावर मला इतकं दुःख झालं की हे लोक कधी मुंबई पुण्याच्या बाहेर गेलेले नाही आहेत, यांना महाराष्ट्र माहीत नाही आहे. मुंबई पुणे फक्त महाराष्ट्र नाही आहे, महाराष्ट्राची सीमा महाराष्ट्र नाही आहे, मग द्या छत्तीसगडला.
बरोबर. हो.
ही झाडी बोलीतली आहे film and I am think you should watch it. झाडी बोली तुम्हाला स्वीट वाटेल, जशी भोजपुरी वाटते ना, आता हिंदी माणसांना भोजपुरी स्वीट वाटते, काही ना वाटत नसेल, पण म्हणण्याचा अर्थ असा की थोडी ही तशा टाईपची आहे. त्याच्यामुळे एक फिल्मला एक कॅरेक्टर येतो. अच्छा, सुरुचीचं आम्ही एक्सटेन्सिव्ह ऑडिशन घेतलं, असं नाही की सुरुची आम्ही फायनल केलं. जितेंद्रचं काम मी पाहिलेलं आहे आणि जितेंद्र सरांचं काम मला खूप आवडतं, त्यामुळे ते I was like तुम्ही सर कराच, असं माझी विनंती होती. कारण मला वाटलं की हा तो रोल ला न्याय द्यायला काही जे काय ॲक्टर्स आहेत त्यातले सगळ्यात best is Jitendra sir definitely. की बर्लिनमध्ये एक सेक्शन आहे, पॅनोरामा सेक्शन.
अच्छा.
पॅनोरामा सेक्शनला ऑडियन्स फ्रेंडली फिल्म असतात आणि घात चारही शोज हाऊसफुल होते.
क्या बात.
शेवटच्या शोला जर्मन माणसांनी ज्यांना मराठी कळत नाही, म्हणजे झाडी बोली तर सोडा, ज्यांना मराठी कळत नाही त्यांनी स्टँडिंग उभे राहून टाळ्या वाजवल्यात.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. काही चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच ना खूप चांगल्या पद्धतीने माणसांपर्यंत पोहोचलेले असतात आणि त्या चित्रपटांची हवा फक्त प्रादेशिक भाषेमध्ये नाही किंवा फक्त नॉर्मल अशा शहरामध्ये वगैरे नाही, तर इंटरनॅशनल लेवलपर्यंत त्या चित्रपटाची हवा झालेली असते आणि त्या चित्रपटाचा डंका वाजलेला असतो. असाच एक नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, घात नावाचा, आणि त्या चित्रपटाचे दिग्दर्शक माझ्यासोबत आहेत. आणि मला भारी वाटते की सर ज्या पद्धतीने कॅज्युअल बसलेले आणि I was like की चला सर, काही हरकत नाही, कॅज्युअल तर कॅज्युअल, पण या कॅज्युअलमध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला आणि मला तरी नव्याने कळाल्या आहेत. सर, घात नावाचा एक नवाकोरा चित्रपट येत्या 27 तारखेला येतोय. पोस्टर आम्ही बघितलं, पोस्टरच्या खाली ना टॅगलाईन जी असते ना, ती टॅगलाईन सुद्धा वाचली, त्याच्यामध्ये आम्हाला काही हिंदीचे शब्दसुद्धा आम्हाला वाचायला मिळाले. नेमकं हिंदी मराठी त्या भाषेमध्ये मिक्स असलेली ती टॅगलाईन आणि कसा आहे घात एक दिग्दर्शकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी आणि एक प्रेक्षकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी?
ॲक्च्युली मला सोशल मीडियावर कमेंट आला की हिंदीचे शब्द टाकले तुम्ही, मराठी लँग्वेजचा घात केला. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. मराठी भाषा फक्त पुण्यातली भाषा नाही आहे. विदर्भामध्ये काय होतं, कुठल्याही सीमेवरती भागामध्ये काय होतं, कर्नाटकच्या बॉर्डरवर काय होतं, कानडी शब्द येतात, तुम्ही हैदराबादच्या बॉर्डरवर तेलुगू शब्द येतात. तर ही स्टोरी सेट आहे पूर्व विदर्भामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये छत्तीसगड आणि मध्य प्रदेशची बॉर्डर असल्यामुळे छत्तीसगड आणि मध्य प्रदेशातले शब्द म्हणजे हिंदीतले शब्द किंवा छत्तीसगडीतले शब्द हे बोली भाषेत येतात आणि ही भाषा समृद्ध होते आणि जगातल्या कुठल्याही भाषेसोबत होत आहे असं नाही आहे. प्रत्येक भाषे म्हणजे जिथे फ्रान्स आणि जर्मनीची बॉर्डर आहे तिथेही शब्द एक्सचेंज होतात आहेत. ही बेसिकली ही ॲक्च्युली मला असे कमेंट जेव्हा सोशल मीडियावर मला इतकं दुःख झालं की हे लोक कधी मुंबई पुण्याच्या बाहेर गेलेले नाही आहेत, यांना महाराष्ट्र माहीत नाही आहे.
बरोबर, बरोबर.
मुंबई पुणे फक्त महाराष्ट्र नाही आहे, महाराष्ट्राची सीमा महाराष्ट्र नाही आहे, मग द्या छत्तीसगडला.
बरोबर. हो.
आहे की नाही?
नक्कीच.
ही भाषा आहे आणि झाडी बोली ही मराठीची डायलेक्ट आहे. ठीक आहे, जशी सैराट सैराट जर तुम्ही जर पुणेरी भाषेत केली असती तर तो काय त्याचा जोक झाला असता, जशी त्या जान्हवी कपूरच्या फिल्मचा झाला, जी हिंदीमध्ये त्यांनी प्युअर हिंदीमध्ये जी केली त्याचा रिमेक सैराटचा, it didn't work.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
तर बेसिकली तो एक स्वीटनेस असतो भाषेचा, ती हे असतं ते धुंडत धुंडतचे जे आहे असे.
नक्कीच.
आणि तो कॅरेक्टर कुठल्या कॅरेक्टरची ती लाईन आहे, ते एका सुंदर कॅरेक्टरची लाईन, जेव्हा तुम्ही फिल्म पाहाल तेव्हा कळेल तो कॅरेक्टर त्यांनी भाषा कशी शिकली.
नक्कीच.
हाही खूप इंटरेस्टिंग पॉईंट आहे. ते पेरकू नावाच्या कॅरेक्टरची ती लाईन आहे.
हं.
तो पेरकू जो आहे तो माणसांसोबत वाढलेला नाही आहे, तो आपल्या ट्राईबचा शेवटचा माणूस आहे. आणि तो ज्या फिशरमॅन असतात तिथे जे हे असतात त्यांची भाषा ऐकून ऐकून तो शिकलेला आहे, त्यामुळे काही हिंदी पकडली आहे, काही मराठी पकडली आहे. हे कॅरेक्टरची भाषा आहे. हे तुम्ही ग्रामर नाझी म्हणतात अशा लोकांना की ज्यांना ग्रामर एकदम परफेक्ट पाहिजे असतं.
हो, हो, हो.
अरे हे सिनेमा आहे, हा कला आहे, ठीक आहे, याच्यामध्ये कुठे असणार तुम्हाला?
परफेक्ट झालं की हां. बरोबर.
म्हणजे मी एनिवे, आणि मला फार दुःख झालं, म्हणजे विदर्भातले लोक मराठी नाही बोलत का? मग तुम्ही आम्हाला एलिनेट का करता असं? मला फार वाईट वाटलं.
बेळगावची भाषा सुद्धा वेगळी आहे बेळगावला.
एनिवे, ही झाडी बोलीतली आहे film and I am think you should watch it. झाडी बोली तुम्हाला स्वीट वाटेल, जशी भोजपुरी वाटते ना, आता हिंदी माणसांना भोजपुरी स्वीट वाटते, काही ना वाटत नसेल, पण म्हणण्याचा अर्थ असा की थोडी ही तशा टाईपची आहे. त्याच्यामुळे एक फिल्मला एक कॅरेक्टर येतो. आणि घातबद्दल सांगायचं झालं तर मी घात हा सिनेमा पूर्व विदर्भात सेट आहे. पूर्व विदर्भामध्ये तिथल्या ट्रायबल्सची किंवा तिथल्या माणसांची एकदम तळागाळातली स्टोरी आहे, जमिनीवरची ऑथेंटिक स्टोरी आहे.
बरोबर.
आणि आपसुकच त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नक्षलाईट आणि या सगळ्या गोष्टी आल्यात, पण तो महत्त्वाचा मुद्दा नाही. ती पॉलिटिकली त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा मला इंटरेस्ट ट्रायबल किंवा तिथल्या माणसामध्ये तो माणूस कसा जगतो.
बरोबर.
बंदूक जेव्हा हातात असते आणि माणूस जेव्हा तो बंदूकधारी जंगलात पोहोचतो तेव्हा तो पॉवर असते त्याच्याकडे, आणि ट्रायबलकडे बंदूक नसते, ती पोलिसाकडे असते, ती नक्षलाईटकडे असते, आणि दोघंही तिथे बॉस असतात.
हं. बरोबर.
अशा माणसांसोबत हा ट्रायबल कसा डील करतो, त्यांची लाईफ कशी असते, त्याच्यावर थरारपट आहे, त्याच्यावर काल्पनिक कथा आहे. पहिल्या स्टोरीमध्ये एक कॅरेक्टर आहे फाल्गुन, तो एका पोलीसवाल्याला मारायला आलेला आहे, त्यांनी त्याच्या मोठ्या भावाला मारलेला आहे. पोलीसवाल्याचा रोल जितेंद्र करतोय. पहिला जो सांगितला की तो फाल्गुनचा रोल आहे, फाल्गुन हा पोलीसवाल्याला पाठलाग करतोय आणि त्याला त्याचा जो मोठा भावाचा रोल आहे ज्याला मारलेला आहे पोलीसवाल्यांनी म्हणजे जितेंद्र जोशींनी, तो रोल मिलिंद शिंदे करतात आहे.
अच्छा.
सुरुची जी आणि एक जनार्दन कदम म्हणून हे दोघं पेरकू आणि कुसरीचा रोल करतात आहे. पेरकू जो कॅरेक्टर मी तुम्हाला सांगत आहे, ज्याची ती लाईन आहे धुंडत धुंडत, जी गोष्ट मला, तर ती टॅगलाईन जी आहे ती पेरकूची आहे. तो पेरकू हा एकदम एका बेटावर सगळ्या काय म्हणतात त्याला सिव्हिलायझेशन पासून दूर जाऊन राहिलेला माणूस आहे. आणि त्याच्यानंतर कुसरीचं जे कॅरेक्टर आहे ते ट्रायबल यंग पोरीचं कॅरेक्टर आहे की ती आपली या सगळ्या याच्यामध्ये ती आपलं मार्ग किंवा ती आपली आयडेंटिटी कशी शोधते आहे, हा एक फिल्मचा बॅकड्रॉप आहे.
बरोबर.
पण बेसिकली शेवटी तो थ्रिलरपट आहे.
नक्कीच.
तुम्ही ट्रेलर जेव्हा येईल तेव्हा ट्रेलर माझ्या मते आजच लॉन्च होईल अँड then probably तुम्हाला एक आयडिया येईल की ही फिल्म कशी कुठे सेट आहे.
बरं, तर जसं तुम्ही सांगितलं की भाषेवर मला तर असं म्हणजे जसं बोललं की मराठी भाषा फक्त मुंबई पुण्याची नाही आहे, महाराष्ट्रभरामध्ये जर आपण वेगवेगळ्या प्रांतात गेलो तर वेगवेगळ्या प्रांतामध्ये मराठी भाषा किंवा प्रत्येक भाषेचा एक लहेजा वेगळा आहे.
या
मग बेळगावचा एक वेगळा लहेजा असला तरी किंवा जसं तुम्ही बोलात की हैदराबादचा एक वेगळा लहेजा आहे. चित्रपट बनवताना त्याच्यामध्ये ना स्टोरी तर असतेच महत्त्वाची, पण कास्टसुद्धा तेवढीच तगडी किंवा तेवढीच महत्त्वाची असते, कारण का ती जर कास्ट त्या कॅरेक्टरला साजेशी असेल तरच तो कॅरेक्टर चांगल्या पद्धतीने बाहेर निघून येईल, नाहीतर मग कधी कधी फसल्यासारखं सुद्धा होतं.
राईट.
एक दिग्दर्शक म्हणून काय डोक्यामध्ये विचार असतो की बाबा ह्या कॅरेक्टरसाठी हाच ॲक्टर का योग्य असावा किंवा हा या कॅरेक्टरला हाच ॲक्टर प्ले करेल त्या संदर्भात?
तर बेसिकली म्हणजे माझे तीन कॅरेक्टर आहेत किंवा चार, तीन कॅरेक्टर म्हणा जे नोन आहेत, जितेंद्र जोशी, मिलिंद शिंदे आणि सुरुची आदारकर. या अशा सुरुचीचं आम्ही एक्सटेन्सिव्ह ऑडिशन घेतलं. असं नाही की सुरुची आम्ही फायनल केलं. जितेंद्रचं काम मी पाहिलेलं आहे आणि जितेंद्र सरांचं काम मला खूप आवडतं, त्यामुळे ते I was like तुम्ही सर कराच, असं माझी विनंती होती. कारण मला वाटलं की हा तो रोल ला न्याय द्यायला काही जे काय ॲक्टर्स आहेत त्यातले सगळ्यात best is Jitendra sir definitely. Milind सरांचा इक्वली मी तेवढाच प्लॅन आहे. त्यांची मी गाबरीचा आपली बाबू बँड बाजा पाहिलेली आहे आणि बाकी सगळं काम तर पाहिलेलंच आहे, पण बाबू बँड बाजा ही त्या झाडी बोलीत आहे किंवा वऱ्हाडीमध्ये आहे, त्यामुळे मला त्यांना ती लँग्वेज शिकवायची जरूरत नव्हती किंवा त्यांना तो मायल्यू किंवा ती बॅकड्रॉप त्यांना माहिती होता, त्यामुळे ते खूप सोपं पडलं. ह्या दोन कास्टिंग एकदम क्लिअर होत्या मला की मिलिंद शिंदे आणि जितेंद्र जोशी सर हे दोघं एकदम की मला हवेच. आणि सुरुची आदारकर आम्ही पुष्कळ ॲक्ट्रेसचे ऑडिशन घेतले आणि अतिशय चांगल्या ॲक्ट्रेसेसचे ऑडिशन आम्ही घेतले आणि सगळ्यात बेस्ट जो ऑडिशन ज्यांनी केलं ती सुरुची होती. सुरुची तेव्हा थोडी फेअर होती आणि माझं कॅरेक्टर थोडंसं आदिवासी कॅरेक्टर असल्यामुळे थोडंसं डार्क कॉम्प्लेक्शन आहे, डस्की आहे, पण त्यामुळे मला डाऊट होता.
डस्की असं बोलूया.
पण मला असं वाटलं की उलटं होतं ना युजली की आपण आपल्याला म्हणजे तर मग मी म्हटलं की आम्ही मेकअप टेस्ट वगैरे करून पाहिली आणि and then we were convinced की that she can do a very authentic role. आणि तुम्हाला सुरुचीला पाहून जयत रे जयतची स्मिता पाटील आठवणार आहे, ठीक आहे.
क्या बात है, क्या बात है.
आणि बाकी सगळे आर्टिस्ट आणि सगळे एक एक कास्टिंग जेव्हा फिल्म येईल तेव्हा तो कास्टिंग धमाका करणार आहे. त्याचं नाव पेरकू आहे. जनार्दन कदम यांचं ते त्यांनी तो रोल केलेला आहे. कदम हे थिएटरमध्ये पुष्कळ काम, छोट्या छोट्या फिल्ममध्ये पुष्कळ यांनी कामं केलेले आहेत. He came to me आणि त्यांनी मला म्हटलं की मी कदाचित दलित असल्यामुळे मला रोल्स भेटत नाही. मी म्हटलं ते मला माहिती नाही, तुम्ही जर ऑडिशन चांगलं दिलं तर मी विचार करेल, अदरवाईज मी विचार करणार नाही, कारण मला बेस्ट आर्टिस्ट पाहिजे. I don't care त्याची कास्ट आणि काय काय आहे. आणि या माणसाने इतका जबरदस्त ऑडिशन दिलं.
त्याचा विचार सुद्धा केला नव्हता पाहिजे. हां हां,
मी सगळं म्हणलं या पेरकूचं ऑडिशन बंद करा, जनावर तुम्ही फायनल आहात, त्या माणसाने पूर्ण फाडून टाकलं.
क्या बात है,
आणि I am very sure की या फिल्ममधनं तुम्हाला जनार्दन कदम म्हणजे लोकांना खूप आवडणार आहे, पेरकू हा कॅरेक्टर लोकांना खूप आवडणार आहे.
नक्कीच
हे चार कॅरेक्टर नंतर बाकी सगळे कॅरेक्टर, अति बाकी पण छोटे छोटे character, very interesting, very powerful character, हे सगळे विदर्भातले आहेत. आणि या कॅरेक्टर्सच्या मी एक्सटेन्सिव्ह ऑडिशन घेतलं आणि वर्कशॉप्स घेतले आणि त्याच्यानंतर मी फायनल केलं.
क्या बात म्हणजे मी ना इथे येण्याच्या आधी प्रिपेअर होण्यासाठी ना मी तुमचं सर फेसबुकचं पेज बघितलं, ज्याच्यामध्ये ना सुरुवातीला इंटरनॅशनल अवॉर्डची जी जाहिरात, म्हणजे ज्या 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 सुंदर भाषेमध्ये तुमचं कौतुक केलं आहे, किती भारी वाटतं की इंटरनॅशनल अवॉर्ड जेव्हा मिळतो ना तेव्हा आपण केलेल्या कामाचं चीज झाल्यासारखं असतं. मला तर असं वाटतं की कोणता डायरेक्टर ना कधीच त्या कामातून आपल्याला काय मिळेल का, अवॉर्ड मिळेल का वगैरे यासाठी करत नाही, तो त्याची मेहनत दाखवत असतो. किती भारी वाटतं की भाई फायनली इंटरनॅशनल आपल्या हातामध्ये आहे.
अरे, बेसिकली झालं असं की बर्लिनला फिल्म जेव्हा गेली, बर्लिन हे जगातलं टॉप 3 फेस्टिवल आहे, ऑडियन्सला माहिती नसेल. आणि युजली फेस्टिवलची फिल्म म्हटली की बोरिंग अशा टाईपची असते.
हां, रटाळ थोडासा.
तर व्हेरी सांगतो हे खरं म्हणजे एकदम हे सांगतो तो ऑडियन्ससाठी की बर्लिनमध्ये एक सेक्शन आहे, पॅनोरामा सेक्शन.
हां. अच्छा.
पॅनोरामा सेक्शनला ऑडियन्स फ्रेंडली फिल्म असतात आणि घात चारही शोज हाऊसफुल होते.
क्या बात.
शेवटच्या शोला जर्मन माणसांनी, ज्यांना मराठी कळत नाही, म्हणजे झाडी बोली तर सोडा, ज्यांना मराठी कळत नाही त्यांनी स्टँडिंग उभे राहून टाळ्या वाजवल्यात.
वा.
ठीक आहे, त्यामुळे आणि मला त्याच्यामुळे खूप कॉन्फिडन्स आहे. आणि जिथलेही फेस्टिवलमध्ये गेली, मग मामीला लागली मुंबईला, मिक्स भाषा होती, काही मराठी होते, काही नॉन मराठी ऑडियन्स होती, मस्त रिस्पॉन्स आला.
बरोबर.
केरळला लागली फिल्म, मलयाळम ऑडियन्स होती, त्यांना पण नाही मराठी कळत, त्यांचा पण जबरदस्त.
वा.
शेवटी औरंगाबादला लागली आणि औरंगाबादच्या ऑडियन्स तिथं एकदम म्हणजे आपला मराठी ऑडियन्स, त्यांना मराठवाड्याचे असल्यामुळे त्यांना हा भाषेचा प्रॉब्लेम नाही, त्यांना झाडीबोली कळते, त्यांनी तुफान रिस्पॉन्स दिलाय.
हो. कळते.
म्हणजे इतका चांगला रिस्पॉन्स आला. आणि तर त्यामुळे हा फेस्टिवलचा प्रवास हा मला अवॉर्डपेक्षा जास्ती मला हा ऑडियन्सचा रिॲक्शन आला ना, पूर्ण जगातल्या वेगवेगळ्या ऑडियन्सचा, बर्लिनचा, मग मुंबईचा ऑडियन्स, मग केरळचा ऑडियन्स, मग औरंगाबादचा, म्हणजे हा एक वेगळा थ्रिल आहे.
अरे क्या बात है. बरोबर, बरोबर.
मेलबर्नचा ऑडियन्स म्हणा किंवा टोरंटोचा ऑडियन्स म्हणा. आणि अवॉर्डला काय झालं की तो अवॉर्ड जेव्हा त्यांनी ईमेलवर पाठवला, ॲक्च्युली दोन अवॉर्ड असतात, एक ऑफिशियल अवॉर्ड असतो आणि हे एक मला जो अवॉर्ड दिला ते एक इटालियन आणि स्पॅनिश, जर्मन असे क्रिटिक्सचा एक ग्रुप आहे.
अच्छा. ओके.
खूप त्यांचा फेडिक मॅगझिन खूप फेमस मॅगझिन आहे, इटालियन मॅगझिन सिनेमावर, आणि ते आपलं स्वतःचा अवॉर्ड देतात अपार्ट फ्रॉम फेस्टिवल.
ओके, ओके. अच्छा.
तर तो अवॉर्ड त्यांनी दिलेला.
हां.
मला ते हे काहीच माहीत नव्हतं, मला वाटलं कोणी गंमत करतंय, मी तो अवॉर्ड घ्यायला गेलो नाही.
हां.
मग शेवटी त्यांनी मला ईमेलवर सगळं मेसेज वसेज पाठवला आणि खूप हेक्टिक होतं बर्लिनला. आणि मग मला वाटलं अरे यार <laughs> इतकं म्हणजे हा म्हणजे इटालियन म्हणजे या लोकांनी आपल्याला शोधून काढलं, फिल्म पाहिली, अवॉर्ड सांगितला आणि बोलवलं, तुम्ही तिथे जात नाही.
<laughs> एवढं मोठं आलेलं आणि आपण असं इग्नोर करतो त्याला. हां. हां.
आणि मग मी आता तोपर्यंत इंडियामध्ये फ्लाय करून आलेलो वापस, त्याच्यामुळे तो अवॉर्ड मी फिजिकली घेऊ शकलो नाही. पण I am very proud of it. तो बेस्ट डायरेक्टर म्हणून मला अवॉर्ड भेटला.
वाह! क्या बात है.
आणि म्हणजे एक असं असतं ना की it's like a acknowledgement. Award मला खूप जास्ती मला अवॉर्डचं हे नाही की अवॉर्ड भेटलाच पाहिजे वगैरे, त्याच्यासाठी मी फिल्म बनवत नाही.
बरोबर, बरोबर.
ठीक आहे, मला वाटतं की मी फिल्म याच्यासाठी बनवतो कारण माझी फिल्म जी ऑडियन्सला असा अनुभव द्यावा जो अनुभव त्यांनी घेतलेला नाही. आणि घातमधनं तो अनुभव भेटणार आहे. घातमधनं तुम्ही असे जंगलं पाहणार आहात की ते जंगल तुम्ही सिनेमामध्ये पाहिलेलं नाही.
हं.
तुम्ही जेव्हा पाण्यामध्ये बसाल, साऊंड डिझाईन बाहुबलीचा जो साऊंड डिझायनर आहे त्यांनी घातचं साऊंड डिझाईन केलं आहे.
हं, हं. क्या बात है.
ठीक आहे, आणि तो तुम्हाला पाण्यामध्ये घेऊन जाईल, तो तुम्हाला जंगलामध्ये घेऊन जाईल.
हा जो एक्सपिरियन्स मला जो ऑडियन्सला द्यायचा आहे त्याच्यासाठी मी फिल्म बनवतो, अवॉर्डसाठी नाही. पण अवॉर्ड भेटला तर काय म्हणतात त्याला,
एक एक्नॉलेजमेंट मिळते. एक एक असतं ना की अवॉर्ड हातामध्ये आला ना की भाई कसं नाही, छोटा जरी अवॉर्ड भेटला ना तरी बा आपला सार्थकी केलं आपण, असं बोललं काय हरकत नाही. सर, जसं तुम्ही बोलताय की झाडीपट्टी किंवा झाडीबोली या भाषेचं ना अजूनपर्यंत काही जो ऑडियन्स आहे आपला, त्या ऑडियन्सला ती भाषा बरोबर माहितीच नाही आहे, ती नेमकी काय आहे, कशा संदर्भात आहे. असं वाटतंय का या सिनेमामधून थोड्याफार प्रमाणात का होईना पण आपण एक प्रयत्न केला आहे की ही भाषा पूर्ण ग्लोबली पोहोचवायला? जसं तुम्ही बोललात की इंटरनॅशनल लेवलपर्यंत ज्या माणसांना मराठी माहिती नव्हतं ती माणसं जर स्टँडिंग ओवेशन देतात आहे, तर मग ह्या तुमच्या प्रयत्नातून सिनेमामधून ही भाषासुद्धा लवकरच प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल आणि प्रेक्षक त्याला सुद्धा ॲप्रिशिएट करतील.
ही एक तर या भाषेमध्ये वऱ्हाडी भाषा आणि झाडीबोली एवढा काही फरक नाही. वऱ्हाडी भाषा किंवा झाडीबोलीमध्ये पुष्कळ फिल्म आल्यात. गाभरीचा पाऊस आलाय, नाळ आहे तुमची वऱ्हाडीमध्ये, ठीक आहे.
बरोबर.
तर असं नाही आहे की ही फिल्म एकदम येते आणि आतापर्यंत भाषा ऑडियन्सने ऐकलीच नाही आहे, ठीक आहे, असं नाही आहे.
बरोबर.
म्हणजे फिल्म्स आलेल्या आहेत. हा ॲक्च्युली तो कमेंट आपण जो सुरू करतो याच्यावरून आपण इंटरव्ह्यू सुरू केला तो फार दुर्दैवी आहे. एवढं सगळं झाल्यानंतरही, एवढ्या फिल्म्स आल्यानंतरही तुम्ही त्याच तिथेच तुमच्या मराठी भाषेचा शुद्धीकरण याच्यावर तुम्ही हे बसून बसले.
हो हो हो. बरोबर.
एक व्हेरी फ्रँकली मला असं वाटतं, आता मी माझी जी भाषा आहे, आता जरी मी विदर्भातला असतो, माझी ही भाषा आहे पुस्तकी, कारण मी शहरात शिकलो त्यामुळे माझी ती भाषा झाली.
बरोबर.
पण सपोज एक माणूस आहे, त्याची जी नॅचरल भाषा आहे त्याच्यामध्ये त्याला ॲक्टिंग करताना त्याला आपल्या भाषेचं भान ठेवावं लागणार नाही, तो सहज बोलू शकेल, ठीक आहे, आणि ती सहज इमोशन्स लोकांपर्यंत पोहोचतील.
बरोबर, बरोबर.
तर मला असं वाटतं की ही भाषेचं बॅरियर ना हे फार काही म्हणजे याला एवढं महत्त्व द्यायला नको.
नाहीच आहे, नाहीच आहे. हो हो.
नाळ लोकांना आवडली, गाभरीचा पाऊस जरी तो एक सिलेक्टेड ऑडियन्ससाठी होता, त्यांना खूप आवडलेला फिल्म आहे.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकत नाही की भाषा हा बॅरियर. आणि मी जेव्हा बर्लिनचं ऑडियन्स म्हणतोय ते सबटायटल्स वाचतात खाली, ठीक आहे, आणि इमोशन्स पाहतात, म्हणजे इमोशन्स फील करतात आणि सबटायटल वाचतात, that's it.
मग हो. नक्कीच.
म्हणजे जग जर तुम्ही इथपर्यंत आलेलं आणि आपण आता इंग्लिशमध्ये इंग्लिशच्या कितीतरी डायलेक्ट्स आहेत, म्हणजे इंग्लिश म्हणजे ब्रिटिश इंग्लिश तर आहेच, अमेरिकन इंग्लिश आहे, इंडियन इंग्लिश सुद्धा एक डायलेक्ट मान्य केलेली आहे.
हम्म, हम्म. अमेरिकन इंग्लिश आहे. बरोबर.
आणि आपण मराठीला जर ग्रो करायची असेल आणि आम्ही मराठीतल्याच पोटभाषेला तोडायला लागलो की नाही इथं शुद्ध नाही, मग कसं होणार ना?
हा हा हा.
मराठी जर तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्ही you should accept the stories from all dialects.
बरोबर आहे.
तुम्ही सगळ्या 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 पोटभाषेतल्या स्टोरी ॲक्सेप्ट करायला हव्यात, पाहायला हव्यात.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
आणि तुम्हाला असं वाटत नाही का की तुमच्यासारखाच मराठी बोलणारा माणूस ज्याचं मूळ मराठीच आहे, तो अशा एरियामध्ये राहतोय, सीमेवर राहतोय, त्याला नक्षलाईट दिसतात आहे, तुम्हाला इथे दिसत नाहीये, त्याचं लाईफ कसं असेल?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हा कधी तुम्हाला कुतूहल आलाय का? आला असेल तर मग हा सिनेमा पाहायला पाहिजे. काही वेगळा एक्सपिरियन्स हवा असेल तर हा सिनेमा पाहिला पाहिजे.
क्या बात.
थरार हवा असेल हा सिनेमा पाहिला पाहिजे. बर्लिनमध्ये का स्टँडिंग ओवेशन भेटलं हे कळायचं कळायचं सिनेमा पाहिला पाहिजे.
सिनेमा पाहिला.
भाषा एवढी काही खूप जास्ती त्याच्यावर हे नका करू, ठीक आहे.
हम्म, हम्म.
आणि तुम्हाला तेवढीच आत्मीय, तेवढीच गोडी वाटेल भाषेमध्ये. हिंदी शब्द आले म्हणून त्याची काही इम्प्युरिटी होत नाही, ठीक आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. बरोबर.
हे कुठल्याही सीमे भागामध्ये घडणारी गोष्ट आहे, जगातल्या प्रत्येक भाषेसोबत घडणारी गोष्ट आहे. इनफॅक्ट इंग्लिश भाषेमध्ये पुष्कळशे भारतीय शब्द आलेले आहेत, कारण त्यांनी भारतावर राज्य केलं आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केले.
बरोबर.
आणि मूळ मराठीमध्ये आजची जी मराठी आहे त्यात पुष्कळ सारे फारसी शब्द आहेत आणि 200 वर्षापर्यंतची मराठी आपण समजू शकणार नाही, 400 वर्षापर्यंत बिलकुल नाही, मोडी वाचता येत नाही आपल्याला आजपर्यंत.
होय होय. हम्म, हम्म.
म्हणजे अशी तुम्ही जरा you have to grow, audience has to grow and accept.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
पण anyway maybe most of the ऑडियन्सला एवढा फरक पडत नाही, 2-3 कॉमेंट्सवरून आपण त्याला एवढं जास्ती वाव द्यायची गरज नाही.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं, तर 27 तारखेला घात सिनेमा येतोच आहे. सिनेमामधून कोणता वेगळा दृष्टिकोन दिग्दर्शकाचा आम्हाला बघायला मिळेल? आणि जसं तुम्ही बोललात की सिनेमा जर थ्रिलर अनुभवायचा आहे, थरार अनुभवायचा आहे, ही भाषा अनुभवायची आहे, तर सिनेमागृहातच जाऊन बघितणं तेवढंच गरजेचं आहे. काय सांगाल एकंदर या सगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूबद्दल?
म्हणजे मी असं म्हणेल की मी या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला सांगितल्यास, लोकेशन जे आहेत, सिनेमॅटोग्राफी आहे फिल्मची, जे लोकेशन्स तुम्हाला दिसणार आहेत, तुम्ही विश्वास नाही करू शकणार की हे महाराष्ट्रातले लोकेशन आहे. महाराष्ट्रातले सोडा, इंडियातले लोकेशन तुम्ही विश्वास नाही करू शकणार. म्हणजे आम्ही त्या लोकेशन्सवर जायला आम्ही बोटीनी प्रवास करायचो, जमिनीवर ना 1 तास प्रवास करायचो, मग बोटीनी प्रवास करायचो, मग बेटावर जायचो.
अच्छा. तेवढं सगळ्यांचा व्ह्यू घेऊन जायचं असेल.
ती नदी होती, गाढवी नदी आहे, ती नदीला थांबवलं आहे, त्याच्यावर इटियाडोह डॅम बनलेला आहे. त्या डॅमनी जे पहाड आहेत ते पाण्यात गेले आणि त्यांचे आयलँड्स बनलेले आहेत.
अच्छा.
तर ते असे लोकेशन आहेत. तुमचं जंगल तुम्हाला असं दिसेल की ते रावणवाडीचं जंगल एक अतिशय युनिक जंगल आहे. त्यामुळे तो एक्सपिरियन्स तुम्हाला OTTवर किंवा मोबाईलवर मजा नाही येणार, तो तुम्हाला थिएटरमध्ये. साऊंड डिझाईन तुम्हाला जसं सांगितलं, मनोज गोस्वामी बाहुबलीचा साऊंड डिझायनर, घातचा साऊंड डिझायनर आहे. तर त्याच्यामुळे तो जो ॲटमॉस्फिअर आहे, साऊंड डिझाईनची तारीफ भरली ना तुफान झालेली आहे. कारण तुम्हाला एक इमर्सिव्ह एक्सपिरियन्स, म्हणजे तुम्ही तुमच्या विश्वातनं निघून त्या सिनेमाच्या विश्वात जाणार आहे. हे ॲज अ डायरेक्टर म्हणून माझा प्रयत्न आहे. त्याला इमर्सिव्ह हा शब्द तुम्ही वापरू शकता किंवा असं म्हणू शकता की तुम्ही त्यात तुम्हाला तुमच्या लाईफमधलं तुम्ही थोड्या वेळासाठी 2 तासासाठी विसरून त्या कॅरेक्टरसोबत हे होणार आहात. मग ती कास्टिंग, मग ते कॉस्ट्युम्स, ती भाषा तुम्हाला एक वेगळ्या विश्वात घेऊन जाणार आहे.
बरोबर.
तुम्हाला वेगळ्या विश्वात जायचं असेल तुमच्या रेग्युलर लाईफमधनं 2 तासामध्ये मुंबईमध्ये बसल्या बसल्या तर घात पाहायलाच हवा.
हां. क्या बात है, क्या बात है. नाही, खरंच खूप भारी वाटतंय, कारण का मी पहिल्यांदा सरांसोबत बोलतोय, सरांना भेटतोय आणि पहिलाच इंटरव्ह्यू करतोय, पण मला असं वाटत नाही की पहिला इंटरव्ह्यू सुरू आहे. सर वॉज लाईक की बोलू आपण, पण खरंच मला मला पर्सनली आवडती अशा डायरेक्टरसोबत जेव्हा इंटरव्ह्यू घ्यायला ना एवढं भारी वाटतं, कारण का नॉलेज तर सगळ्यांनाच असतं, पण ते नॉलेज साध्या सोप्या भाषेमध्ये कसं समोरच्याला देणार तुम्ही, त्याच्यावर खरंच खूप महत्त्वाचं असतं. खरंच भारी वाटतं सर. तुर्तास मी इकडे थांबतो, कारण का बाकीच्या कलाकारांसोबत सुद्धा मला गप्पा मारायच्या आहेत. जाता जाता धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you. आणि घात 27 तारखेला महाराष्ट्राच्या सगळ्या सिनेमागृहात लागतो आहे. तुम्ही जवळच्या सिनेमागृहात जा. मी असा पहिल्या 3 दिवस तो चालला तर तो राहील, मग तो शाहरुख खानचा सिनेमा असो की घातचा सिनेमा, सगळ्यांसाठी हाच रूल असतो. त्यामुळे कृपया 27, 28, 29ला सिनेमा पहा. आवडेल तर 10 लोकांना सांगा आणि नसेल आवडेल तर बिलकुल सांगा की आवडला नाही. हे मी तुम्हाला एकदम चॅलेंज.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. नाही, खरंच खूप भारी वाटते. पुन्हा एकदा सर खरंच खूप धन्यवाद.
Thank you.